नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. कर्जमाफी तुम्हाला कशाला हवी आणि कर्जमाफीच्या झालेल्या पैशातून तुम्ही मुलांच्या लग्नाचा साखरपुडा करता, त्यांचे लग्न करता, शेतात कधी तुम्ही गुंतवणूक करता का, असा आरोप आणि प्रश्न शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या निर्लज्ज कृषी मंत्री manikraokokate यांनी केला. निवडणुकीच्या वेळी सत्तेत आलो तर कर्जमाफी करू असा लॉलीपॉप जनतेला दाखवणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सोबत मांडीला मांडी लावून त्यांच्या प्रत्येक केलेल्या वक्तव्यावर पाठीमागनं मम म्हणून हात लावून निवडणुकीत उतरलेले अजित पवार यांची एन सी पी, कारण manikraokokate सध्या तरी अजित पवारांसोबत आहेत आणि त्यांच्याच कोट्यातनं कृषी मंत्री आहेत. पूर्ण निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना सांगितलं की आम्ही कर्जमाफी करणार. कुठलाही shetkari कर्जमाफी करा म्हणून कुठल्याही नेत्याच्या दरवाजावर गेला नव्हता. ह्या सगळ्यांना नालायकांना मतं पाहिजे होती म्हणून शेतकऱ्यांना मूर्ख्यासारखी खोटी वचनं देत गेली. जर कर्जमाफी द्यायचीच नव्हती आणि तुम्हाला असं वाटतं की कर्जमाफी दिल्यानंतर shetkari घरी मुलांच्या लग्न लावतात, लग्नाचे बार उडवतात किंवा मग साखरपुडा करतात, मग हे त्यावेळेला बोलायचं होतं ना निवडणुकीच्या वेळेला की आम्ही सत्तेत आलो तर कर्जमाफी देणार नाही, कारण कर्जमाफीचा पैसा तुम्ही साखरपुड्यात आणि लग्नात उडवता. आणि उद्या उद्या उडवला जरी तरी काय शेतकऱ्यांनी लग्न करू नये, शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न मोठी नको व्हायला. शेतकऱ्यांना सांगणारा हा जो आहे राजकीय पर्यटक, हा सहलवीर आहे. अजित पवार सोबत असलेले हे कोकाटे, manikraokokate पहिले कुठे? काँग्रेस, काँग्रेसमधनं शिवसेना, शिवसेनेमधनं बीजेपी, नारायण राणे सोबत काँग्रेसमध्ये आले, तिथनं पुन्हा बीजेपी, बीजेपी मधनं आता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस.
असा एक दरवाजा नाही जिथे हा गेला नाही. हे पर्यटक, राजकीय पर्यटक ज्याला म्हणतात, पॉलिटिकल टुरिस्ट, हा माणूस शेतकऱ्याचा मुलगा होता नाशिक भागातल्या, पुढे ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्याचा नाही, लोअर मिडल क्लास परिवारातून आलेला हा माणूस आज करोडपती जर आहे तर मग तुम्ही राजकारणात समाजसेवेसाठी आला की पैसे कमवायसाठी आला? मग मतं कशाला मागता लोकांच्या नावासाठी? गोरगरिबांचं भलं, शाहू आंबेडकर फुले यांचे तत्वज्ञान आणि यांचे विचार, शेवटचा समाजातला अंतिम व्यक्ती त्याला वर आणायसाठी, बळीराजाच्या भल्यासाठी सांगायचं. खोटं बोलून सरकारी फ्लॅट्स लाटायसाठी, पैसे कमवासाठी आम्ही राजकारणात आलोय, आम्हाला मतं द्या, आम्ही राजकारण करू. पण तेव्हा काय एकापेक्षा एक खोटे लावता राव तुम्हा आणि जनतेला मूर्ख बनवतात. आणि सत्तेचं जेव्हा लोणी खाता, मक्खन खाता आणि बोक्यासारखा जेव्हा तुम्हाला माज येतो, मग तुम्ही विचारता शेतकऱ्यांना की तुम्हाला कशाला पाहिजे कर्जमाफी, शेतीत पैसा इन्व्हेस्ट केला का? अरे जरा आपल्या घरी आईवडिलांना विचार ना, त्यांनी शेतीत इन्व्हेस्ट केला का? तुम्ही तर लोकांच्या करातनं दिलेल्या पैशातनं विमानातनं उडता, चॉपरनी उडता, गाड्या ज्या फिरता तुमच्या मंत्रालयाच्या त्या लाल दिव्याच्या लावून घुरघुर घुरघुर करत, ते गोरगरिबांच्या मेहनतीचा पैसा आहे हो. शेतकरी कुठे गुंतवणूक करतो? शेतकरी आपलं आयुष्य गुंतवणूक करतो, आयुष्य देतो पूर्ण त्या शेतीला, रक्ताचं पाणी करतो. ही गुंतवणूक आहे शेत शेतकऱ्यांची. तुमची काय गुंतवणूक आहे? फोकदाळ्या मारायच्या, खोटं बोलायचं, या नाही तर त्या राजकीय दलाचे पाय पकडून तिकीट घ्यायचं, निवडून व्हायचं, मंत्रिपद घुमवायचं. तुम्ही काय भलं केलं? जमानतीवर आहे हा माणूस, फ्रॉड केलं, त्याला शिक्षा झाली, मंत्रिपद जाता त्याला पुन्हा निवडणूक लढता येणार नाही आठ वर्ष. उच्च न्यायालयातनं स्टे घेऊन हा आला आहे आणि हा उथळ मात्याने विचारतो शेतकऱ्यांना. शेतकरी प्रामाणिक आहेत, खोटं बोलत नाहीत. शेतकरी इज्जतीला इतका घाबरतो, जर त्याला वाटलं की माझ्या इज्जतीवर आलं, मी शेतकरी सावकाराचे पैसे देऊ शकत नाही, बँकवाले घरी येतात त्यांना मी तोंड दाखवू शकत नाही, तर शेतकरी आत्महत्या करतो. आत्महत्या करणारा शेतकरी हा कमकुवत नसतो साहेब. कोकाटे जरा ऐका, आत्महत्या करणारा शेतकरी हा आत्मसन्मानी असतो.
तो राजकीय पुढारी नाही निर्लज्जता अंगावर ओढून घेण्यासाठी, तो बेशरम होऊ शकत नाही. उद्या काही बोलायचं आणि मग सत्तेत आल्यावर काही दुसरं बोलायचं, लोकांना शिव्या घालायच्या. या सरकारवर तर म्हणजे आता एक दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, बुलढाणा जिल्ह्यातली, बुलढाणा जिल्हा, बुलढाणा तालुका, मसरूळ म्हणून गाव आहे पहा. आज शनिवारी मी तुमच्यासमोर बोलतो, हा गुरुवारचा बातमी आहे, गुरुवारची तीन एप्रिल. चंद्रभान आनंद पवार नावाचा एक शेतकरी आहे. दोन एकर शेती आहे त्याच्याकडे. त्याला तीन मुलं आहेत. मोठ्या मुलाचं लग्न झालं, त्याला एक मुलगा आहे आणि मोठ्या मुलाचं नाव आहे विलास चंद्रभान पवार. तो तीस बत्तीस वर्षाचा आहे, करता पुरुष तोच आहे घरी. नापिकी, बँकेचं कर्ज, लगातार नापिकी होत असल्यामुळे ते कर्ज फेडण्यासाठी स्वायत्त समूहाकडनं घ्यायचं, तिथनं फेडण्यासाठी का बँकेतनं घ्यायचं, या एका चक्रव्यूहात तो फसला. सरकार एम एस पी म्हणतं, प्रधानमंत्री खोटं येऊन बोलतात, सहा हजार रुपये सोयाबीनला देतो, तेही देऊ शकत नाही, हमी भाव मिळत नाही. अशा त्रासलेल्या अवस्थेत बियाणं महाग, खातं महाग, औषधी महाग, फवारणीच्या मालाला भाव नाही, नापिकी डोक्यावर, कर्ज डोक्यावर. आणि त्यात जेव्हा अजित पवारांनी सांगितलं की नाही, कर्ज माफी नाही, ते काही बोललो असेल त्यावेळेला, पण आता देऊ शकत नाही, राज्याची स्थिती तशी. त्या कर्जमाफीच्या भरोशावर असलेला हा विलास पवार, याला लग्न नव्हतं करायचं, याला साखरपुडा करायचा नव्हता, याला कर्जमाफीच्या त्या बातमीवर कमीत कमी बँकेतनं त्याचा सुटकारा झाला असता, तोही सुटकारा होत नाही. म्हणून तो सकाळी सकाळी शेतावर गेला, विष घेतलं, ते जे फवारणीचं औषध होतं विषारी, आणि आपली जीवन लीला संपवली. घरी वडील, आई, बायको, मुलगा आणि दोन भाऊ, डोक्यावर कर्ज एस बी आयचं, स्वायत्त समूहाचं आणि पुन्हा व्यक्तिगत काही कडलं तिकडे. का नाही या नेत्यांवर खुनाचा आरोप लावून खटला चालवायला हवा. नाउमेद केलं तुम्ही लोकांना. लग्नाचं आमिष दाखवून मुलीचं शारीरिक शोषण केल्यावर लग्न केलं नाही म्हणून त्याच्यावर व्याभिचाराचा खटला चालतो ना. कर्जमुक्तीचं कर्जमाफीचं आमिष दाखवून मतं घेऊन सत्तेत आली आणि आता तुम्ही सपशेल नकार दिला, खटला नको चालायला. या विलास पवार बत्तीस वर्षाच्या शेतकऱ्याच्या मृत्यूची जबाबदारी कोणाची? त्याचा खून झालाय तेव्हा कोकाटे शेतकऱ्यांच्या मुलाच्या साखरपुड्यावर आणि लग्नावर नजर नका ठेवू. तुमच्या संपत्तीवर ज्या वेळेला लोकांची नजर जाईल त्यावेळेला पळता भुई कमी होईल. तुम्ही नाही देऊ शकत कर्जमाफी, नका देऊ, पण जखमेवर मीठ चोळायचं काम करू नका. ना तुमची नियत आहे ना तुमची अवकात आहे की तुम्ही शेतकऱ्यांना हा जाब विचारावा. अजित पवारांची मजबुरी असू शकते की तुम्हाला कृषी मंत्री बनवायचं, देवेंद्र फडणवीसांची मजबुरी असू शकते की तुम्हाला कृषी मंत्री बनवलं त्यांनी, पण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची मजबुरी तुम्ही ना आहात एवढं लक्षात ठेवा. तुमच्याशिवाय ही शेती होते, तेव्हा हा जो माज आहे तेवढा कमी करा. शेतकऱ्यांना शिवाय द्यायचं काम करू नका. स्वतः भ्रष्टाचाराच्या आकंठ डुबलेले आहात दलदलीमध्ये आणि वर नाक ठेवून बोलता तरी कसे? जनाची नाही तर मनाची तरी ठेवा थोडी. शेतकरी संघटनेने त्याचा निषेध करायला पाहिजे. राष्ट्र महाराष्ट्रात आम्ही निषेध करतो या वक्तव्याचा. आज एवढंच, उद्या पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.